नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज कोणता वार आहे? कसला शनिवार? बर, आनंददायी शनिवार आहे, आनंदी शनिवार आहे. हा.
आनंदी. टीचर, माझ्या चित्राला येणार आहे. आनंदायी शनिवार म्हणलं. सहा. इथं सहा लिहून टाकायचे. ए बाई, सहा लिहायचे.
हा, इकडे लक्ष द्या. कसला शनिवार आहे रे? आनंददायी शनिवार आहे. आणि आपल्याला हसत हसत छान मजेनं खूप छान चित्र काढायचं. आवडते तुम्हाला चित्र काढायला? बर, आज मी बघा खूप सोपं आणि खूप छान चित्र तुम्हाला शिकवणार आहे. माझ्याकडे असे खूप सारे चित्र आहेत आणि तुम्ही काय करायचं, छान चित्रकलेची वही घ्यायचं, त्याच्यामध्ये छान चित्र काढायचं आणि त्याला मस्त रंग देऊन आणायचं. हा, आवडलं? आता बघा काय केलं बघा, मी सुरुवातीला
गो वर्तुळ वर्तुळ
एक गोल काढला. काय केलं?
गोल.
गोल काढा. चला काढा, छानसा गोल काढा. आणि याच्यामध्ये पुन्हा दोन गोल काढा असे.
चार.
बघा बघा इकडं असं काढा. हे दोन काय आहेत रे?
डोळे.
डोळे. आणि हे काय बरं?
स्माईल.
हे हा.
स्माईल.
आणि आता काय करा, हे दोन्ही डोळे असे करा, रंगवा. पहा. आणि इथं काय करायचंय तुम्हाला? किती सोपं चित्र आहे बघा, फास्ट मध्ये काढायचंय. तीन काढायचं आणि इकडं पण काय करायचं, असं करून तीन काढायचे.
तीन काढायचे.
सहा, इकडे सहा, तिकडे तीन. एक मिनिट सर, एक मिनिट. आलं? किती सोपं आहे. या दिशेने काय काढले आपण? तीन. आणि इकडून काय काढले?
सहा.
सहा. बघा इकडं काय काढले असे?
सहा.
सहा. काय दिसायले रे तुम्हाला?
बटरफ्लाय.
बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू. हा, आता काय करायचं? हे असं करायचं. बघा, करा करा सर्वांनी करा. किती सुंदर आहे ना?
बघा, आणि इथं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वेगवेगळा रंग देऊ शकता. आणि इथं मग असे छोटे छोटे छान छान गोल काढायचे आणि त्या गोलांना वेगळा वेगळा काय द्यायचा? रंग. बघा बरं, किती छान बटरफ्लाय झालं. काय काढलं रे आपण? बटरफ्लाय. काय म्हणायचं याला? बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू. काय काढलं आपण?
फुलपाखरू.
फुलपाखरू. आज आपल्या शाळेत कोण आलं रे मग?
फुलपाखरू.
हा?
फुलपाखरू.
हा, कोण आलं शाळेत आपल्या?
फुलपाखरू.
फुलपाखरू. बघा कसं छान हसतंय. आवडलं का तुम्हाला?
हो टीचर.
समजलं?
हो टीचर.
किती सोपं आहे. पहा, एक गोल काढला, त्याला धरून तीन काढले, त्याला धरून सहा काढले, मधी त्याचं शरीर काढलं आणि त्याला अशा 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 रेषा आणि दोन निळ्या रेषा काढले, है ना? हे त्या फुलपाखराचं काय रे? सोंड, है ना? आणि ह्याला तुम्ही काय करा, रंगबिरंगी रंगबिरंगी रंग द्या फुलपाखराच्या पंखांना. इथं पण वेगळा वेगळा कलर द्या, नाहीतर इथं रेड द्यायचा, ब्लॅक द्यायचा, रेड द्यायचा, ब्लॅक द्यायचा, red black red black. Okay, आवडलं सर्वांना? Okay, thank you.